Nagpur जिल्ह्यातल्या Kamptee तालुक्यातील जाखेगाव इथं एका शेतकऱ्याच्या घरासमोर ठेवलेल्या तणसाच्या ढिगाला आग लागली. तणसाला विद्युत तारांचा स्पर्श होऊन आग लागली. या तणसाचा ढीग जळून खाक झाला. आगीत शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय.
प्राप्त माहितीनुसार जाखेगाव येथील शेतकरी सतीश आखरे यांनी धानाची मळणी चुरणा झाल्यावर जनावरांचा चारा म्हणून तणसाचा मोठा ढीग घरशेजारी लावून ठेवला होता. गुरुवारला रात्रीच्या सुमारास तणसाच्या ढिगाजवळून गेलेल्या विद्युत तारांचा एकमेकाला स्पर्श होऊन स्पार्क झाल्यानं तणसाच्या ढिगाला आग लागली. पाहता पाहता आगीने रुद्ररूप धारण केलं. त्यानंतर पूर्ण तणस जळून खाक झाले. आग लागली त्या दरम्यान जनावरे दुसरीकडे बांधली होती. आग पसरत असताना गावकरी मोठ्या संख्येनं इथे धावून आले. पाण्याचा मारा केल्यानं आग आटोक्यात आली. सुदैवानं कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. आग आटोक्यात आली नसती तर मोठी घटना झाली असती. गावकऱ्यांच्या सतर्कतेमुळे आग आटोक्यात आली. आग लागण्याला विद्युत वितरण कंपनीचा लापरवाहीपणा असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे.